पुणे येथील सेठ हिराचंद नेमचंद ट्रस्ट मार्फत चालवलेले जैन बोर्डिंग जागेच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये जैन समाजाला अंधारात ठेवून झालेल्या गैरव्यवहाराच्या निषेधार्थ मिर्जेतील जैन समाज एकत्र येऊन या सर्व घटनाक्रमाची चौकशी व्हावी अशी मागणी एका लेखी निवेदनाद्वारे मिर्जेतील प्रांताधिकारी कार्यालयाकडे केली आहे पुणे येथील एच एम डी हॉस्टेलची तीन एक्कर जागा ट्रस्टच्या नावे आहे या जागेमध्ये जैन विद्यार्थ्यांचे हॉस्टेल आणि जैन मंदिर असून सध्याच्या विश्वस्त मंडळीने चुकीच्या व बेकायदेशीर पद्धतीने संपूर्ण हॉस्टेलची जागा व मंदिराचं समाजाला अंधारामध्ये ठेवून विक्री करून एका बिल्डरच्या घशामध्ये घातला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला विश्वस्त मंडळींनी समाजाला विश्वासात न घेता आर्थिक लोभापोटी केलेला हा खरेदी व्यवहार त्वरित रद्द करावा तसेच या व्यवहारामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तातडीने फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि जैन बोर्डिंगच्या जागेची झालेली खरेदी व्यवहार त्वरित रद्द करण्यात यावे अशी मागणी मिरजेतील जैन समाजातर्फे प्रांताधिकारी कार्यालयामध्ये निवेदनाद्वारे करण्यात आली आहे या जागेच्या विक्री व्यवहारानंतर राज्यातील संपूर्ण जैन समाज एकत्रित येऊन वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करून आणि निवेदन देत आहे सदरचा खरेदी खत व्यवहार त्वरित रद्द न केल्यास राज्यातील संपूर्ण जैन समाज रस्त्यावर उतरून पुन्हा तीव्र आंदोलन केले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला याच आंदोलनाचा एक भाग म्हणून मिरजेतील संपूर्ण जैन समाज एकत्र येऊन प्रांताधिकारी उत्तम दिगे यांची भेट घेऊन या सर्व व्यवहाराची चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे यावेळी शहरातील जैन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता पण तिथं जैन मंदिर आहे आणि धर्मशाळा आहे विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरता तिथं मुलांच्या शिकण्याकरता वस्ती वसतीगृह बांधलेले आहे त्या वसतीगृहामध्ये कित्येक विद्यार्थी शिकून त्या ठिकाणी फायदा कठोर लोकांचा झालेला आहे पूर्वी वाहनाची जास्त सोय नव्हती तरीसुद्धा त्यावेळेला जोशी साहेबांनी मुलांना शिक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी वस्तीगृह बांधून आणि त्या वस्तिगृह ठिकाणी धर्म जैन मंदिर बांधून मुलांना धार्मिक संस्कार व्हावं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी मंदिरसुद्धा बांधलेलं होतं परंतु या एवढी या दस्टी लोकांनी अचानक बेकायदेशीर त्याचे विक्री केलेले आहे आणि ते विक्री केलेलं रद्द व्हावं आणि त्या वस्तीला आहे तसं राहावं मंदिर राहायला पाहिजे याकरता जैन समाजाने आज बेडशरातील जैन मंदिरांनी ह्या आंदोलन करून प्रांत ऑफिसरला निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचं पुढं पाठवून आणि जे लवकरात लवकर जे वस्तीला आहे तसं राहावं आणि मंदिर आहे असं राहावं आणि ते एकही रद्द व्हावं अशी सर्व चक्र जैन मंदिरांची विनंती आहे